मित्रांनो, आज आपण आहोत रायरेश्वर किल्ल्यावरती, ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली होती आणि जिथून स्वराज्य निर्मितीची प्रेरणा मिळाली त्याच किल्ल्यावरती आज आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला सुरुवात करूया रायरेश्वर किल्ला सर करण्याची. रायरेश्वर केवळ एक किल्ला नाही, तर ते हिंदवी स्वराज्याचे जन्मस्थान आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी या ठिकाणी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. गडावर स्वयंभू रायरेश्वर मंदिर आहे आणि या स्थळाला ऐतिहासिक व आध्यात्मिक महत्त्व आहे. तसेच या गडावरील टेकडीवर सात रंगांची माती आढळते, ते याचे एक भौगोलिक वैशिष्ट्यसुद्धा आहे. रायरेश्वराचे पठार भोरपासून पश्चिमेला साधारण तीस किलोमीटर अंतरावर आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या परिसरात घनदाट झाडी, सह्याद्री पर्वतरांग, खोल दऱ्या तर घाट रस्ता यामुळे हा परिसर विशेष वाटतो. हा संपूर्ण परिसर आडवळणी असल्याने थोडा दुर्गमसुद्धा वाटतो. रायरेश्वरला जाण्यासाठी सर्वप्रथम भोर या शहरातच यावे लागते. म्हणजे भोर हे मुख्य ठिकाण, त्यामुळे कोणत्याही मार्गाने आल्यास भोरमधूनच रायरेश्वर रस्ता जातो. पुण्याहून भोरमार्गे आंबवडे गावातून टिटे धरण मार्गे रायरेश्वरला जाता येते. ही वाट तशी अवघड असून घाट रस्ता आहे. दुसरा मार्ग म्हणजे भोर गावातून रायरी मार्गाने सुद्धा जाता येते. या मार्गावर राज्य परिवहन महामंडळाची बस सेवा सुरू आहे. या वाटेने गडावर जाण्यासाठी साधारण दोन तास लागतात. तसेच रायरेश्वर मंदिराच्या समोर असलेल्या पत्र्यांच्या शेडमध्ये सुद्धा मुक्कामाची सोय होऊ शकते. गडावरील वाडीमध्ये घरगुती जेवणाची व्यवस्था होऊ शकते. गडावर पाण्याची सोय असून गोमुख तळ्यात वर्षाचे बारा महिने शुद्ध पाणी उपलब्ध असते. आम्ही सगळेजण भोर येथे मुक्काम करून सकाळी अगदी नऊ वाजताच या रायरेश्वर किल्ल्याजवळ आलो. हा परिसर केवळ गिर्यारोहणासाठीच उत्तम नाही, तर त्याला खूप इतिहास आहे. मराठा साम्राज्यातील महत्त्वाच्या घटना येथूनच सुरू झाल्या, ज्यामुळे इतिहासात रस असलेल्या प्रत्येकासाठी हे एक खास ठिकाण बनले आहे. यावेळी अगदी सकाळी सकाळीच या ठिकाणी अत्यंत दाट धुके, रिमझिम पाऊस आणि तुफान असा वारा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊनच आम्ही सगळेजण या किल्ल्याची चढाई सुरू केली.
रायरेश्वर किल्ल्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे जून ते सप्टेंबर हा पावसाळा. पावसाळ्यात हा परिसर हिरवागार आणि हिरवागार होतो आणि धबधबे भरून जातात, ज्यामुळे एक सुंदर दृश्य निर्माण होते. हवामान थंड आणि धुकेदार असते, ज्यामुळे ट्रेकिंग आणि एक्सप्लोरिंग अधिक आनंददायी बनते. गडाच्या पायथ्यापर्यंत आपली गाडी जाऊ शकते. तिथून वर जवळपास तीनशे पायऱ्या असतील. पायऱ्यांच्या बाजूला लोखंडी रॉड आहेत आधार घेण्यासाठी. अगदी शेवटच्या कड्यावर सुद्धा चढण्यासाठी लोखंडी पायऱ्यांची शिडी बसवली आहे. गडाची उंची अंदाजे चार हजार सहाशे फूट आहे. या किल्ल्यावर वर्षा ऋतू पाहण्यासारखा असतो. पावसाळा सुरू झाला की रायरेश्वर पठारावर डोंगर उतारावर छोटी छोटी रानफुले फुलायला लागतात. विविध जातींच्या, रंगांच्या, आकारांच्या या फुलांची जणू काही एक बहारदार चादरच सह्याद्रीच्या कडे पठारांनी ओढलेली असते. काही तासांपासून ते काही दिवसांपर्यंतचे आयुष्य असणाऱ्या या फुलांचे एक समृद्ध भांडारच ऑक्टोबर अखेरपर्यंत कमी अधिक प्रमाणात एकदाच फुलते. पुढे जाताना आम्हाला तीनशे ते साडेतीनशे वर्षाहून अधिक जुनी दोन महाकाय झाडे दिसली. यानंतर समोरच संत तुकाराम महाराजांचे अभंग दिसून आले. पुढे गेल्यानंतर अत्यंत सुंदर असा निसर्ग होता. वाटेत एक जिवंत झरा आणि त्यावर असलेले गोमुख आणि पाण्याचे टाके आहे. या झऱ्याला बारा महिने पाणी असते असं म्हटलं जातं. या गडावरचे रहिवासी हेच पाणी पिण्यासाठी वापरतात. आणि शेवटी आम्ही ज्या क्षणाची, ज्या ठिकाणाची वाट पाहत होतो त्या ठिकाणी पोहोचलो आणि ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी, ज्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली ते रायरेश्वराचे मंदिर. आज जाताना मन अगदी गहिवरून आले. अगदीच भावनिक होऊन आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. त्यानंतर गर्भगृहामध्ये शिवलिंगासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांच्या मावळ्यांसह स्वराज्याची शपथ घेत असलेले एक मोठे चित्र पाहायला मिळाले. हे चित्र पाहून आमच्या मणक्यामध्ये थरथर कापली आणि आम्हाला जाणवले की हेच ते ठिकाण आहे जिथे सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. भावनिक क्षण खूपच भारी होता, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयांसाठी देवापेक्षाही कित्येक मोठे व्यक्तिमत्व आहेत. क्षणभर आम्ही स्वतःला वातावरणात हरवून गेलो. आमच्या सभोवतालचे सर्व काही विसरून गेलो.
या जागेवर एक अनोखे वातावरण होते जे शब्दात वर्णन करता येत नाही. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसून आली. या ठिकाणी नतमस्तक होत आम्ही आजूबाजूचा परिसर निहाळला. या ठिकाणी आम्हाला स्थानिक लोकांची घरे दिसली, जी पर्यटकांना अन्न आणि इतर आवश्यक वस्तू देतात. एक छोटीशी जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. शेवटी आम्ही या गडाचा निरोप घेतला. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली तो रायरेश्वराचा किल्ला तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.